मी पाहिली की आणि तुमच्या टाळ्या, शिट्ट्या आणि वळसवरनं सुखावून दिलेली लावणी म्हणते कशी?
हा बघा मोक्षपट आहे आणि सोबत चतुरंग आहे. चतुरंग तुम्हाला पाहिलं ना बुद्धिबळ वाटतो ना, पण बुद्धिबळ नाही.
चाल माझी गिर्रे बाज, नखरा माझा कुर्रे बाज.
हे चार जण खेळतात आणि यांच्याकडनं जाणून घेऊया हा कसा खेळतात.
ही लावणी म्हणते, चाल माझी गिर्रे बाज, नखरा माझा कुर्रे बाज, डोळ्यामध्ये मोहन, कॅरी ऑन देशपांडे, सत्यवान सावित्री, मकरंद अनासपुरे बरोबरचा लावूकला यासारखे अनेक मराठी चित्रपट ज्या अभिनेत्रीने साकार केले.
तुम्हाला दिसेल की याच्यात वजीर नाही आहे. का का नाही आहे? कारण हिंदू पातशाहीमध्ये वजीर नावाचं पद नव्हतं. जेव्हा हा खेळ मुघलांकडे गेला तेव्हा मग तिथे व वजीर इंट्रोड्यूस झाला.
छत्रपती शिवाजी महाराजांची मोडी लिपीतली पत्र आहेत. हा
कार्यक्रम सादर होणार आहे तो सर एक मिनिट सर, आपल्या पुढे एक अतिशय उत्कृष्ट दर्जेदार असा कार्यक्रम सादर होतोय, तो आहे म्हणजे मराठी लोकधारा.
जय शिवराय, मी Milind Khot, Jara hatake YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मंडळी, मी आता आलो आहे काळाचौकी येथील शहीद भगतसिंग मैदान, अभुदयनगर येथील काळाचौकी भगत शहीद भगतसिंग मैदानात आलो आहे.
मी मराठी लोकधाराचे दिग्दर्शक संकल्पक श्री उदय साटम साहेब यांना इथे बोलवण्याची विनंती करतो.
येथे Mahasanskruti महोत्सव दोन हजार चोवीस बावीस तारखेला सुरू झाला आहे.
सर, याच्या पुढचा कार्यक्रम देखील तेवढाच दर्जेदार असेल.
सव्वीस तारखेपर्यंत हा कार्यक्रम असणार आहे. विविध कार्यक्रम आहेत, तर आपल्या मंडळीसहित इथे अवश्य भेट द्या.
उदय साटम साहेब, उदय साटम साहेब स्टेजच्या मागून येत आहेत, ते आपल्या कलाकारांमुळे ते संपूर्ण कार्यक्रम आता यापुढे सुरू होईल.
आपण बघूया इथे काय काय आहे. तर चला पाहूया आता इथे काय काय आहे. हे बघा, इथे मध्यभागी, तर इथे मध्यभागी सांस्कृतिक कार्यक्रम आहे,
आता पाहिलेल्या कार्यक्रमा इतकाच दर्जेदार कार्यक्रम आपण सर्वांसाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत. मी नवले साहेबांना विनंती करतो की त्यांनी श्री उद्धव उदय साटम साहेब यांचा सत्कार करावा.
तो रोज संध्याकाळी असणार आहे. विविध कार्यक्रम असतात आणि बसण्यासाठी बघा व्यवस्था इथे. आणि तसेच इथे थोडं खाद्यप्रेमींसाठी काही महिला बचत गट यांच्यातर्फे खाद्यप्रेमीसाठी काही स्टॉलही आहेत.
सर धन्यवाद.
बघूया आता कोणते कोणते स्टॉल आहेत.
आणि प्रेक्षकांमधून अशी मागणी आलेली आहे की ज्यांनी आता नारळ फोडला, ज्यांनी असं थरारक चित्त थरारक असं प्रात्यक्षिक दाखवलं, त्या चंद्रकांत साठे साहेबांसाठी, त्यांच्या खरड्या आवाजासाठी त्यांचा सत्कार व्हायला हवा, त्यांच्या चित्त थरारक अशा प्रात्यक्षिकासाठी आणि त्यांच्या संपूर्ण टीमसाठी जोरदार टाळ्या.
तर हे बघा, इथे भाकरी, पुरणपोळी, पाणीपुरी, शेवपुरी, महिला बचत गट, महालक्ष्मी बचत गट, हा
करतो की त्यांनी
हे आमचे मित्र, त्यांच्या हे आमच्या वहिनीच आहेत.
सत्कार करावा. सर धन्यवाद.
आणि इथे आहे सखी महिला बचत गटांचा आहे.
जोरदार टाळ्या होते. असं प्रात्यक्षिक आपल्याला पुन्हा बघायला मिळेल की नाही ठाऊक नाही.
इथे पण या मोदक आहे, सुका चिकन आहे, सुका जवळ आहे. तर ताव मारायला या इथेच.
कार्यालय मुंबई शहर यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम इथे साजरा होतोय.
तर हे बघा, इथेही आहे चिकन आहे.
सर्वांसाठी हा कार्यक्रम विनामूल्य आहे.
नंतर इथे तक्षशिला महिला बचत गट ब्रेकफास्ट,
धन्यवाद.
ऊर्जा महिला बचत गट यांच्याकडे पर्स वगैरे आहेत. आणि हे बघा आकर्षक असं
धन्यवाद.
चौरंग आसन आहे, तोरण आहे. बघा महासंस्कृती मेळावा चाललेले आहे सगळे. वेद इतिहासाचा शिवकालीन शस्त्रास्त्र, मोडीलिपी कागदपत्र, नाणी संग्रह.
मोकळ्या स्पंदनाचा प्रेम एकमेकांना कळावा.
आल्या बरसाती घेऊन वेग मल्हाराची धून, त्या जिंकल्या झाडांना बांधले पैंजण. चांदण्या गोधूळ, चांदण्या गोधूळ, भरलिया झालर आम्ही ठाकर ठाकर, या रानाचे पाखर, या तांबऱ्या धरतीत मांडून येवले घर.
हा सगुने, ए सगुने
हा आले वय.
बसली का व्यवस्थित?
हा हा
हा व्यवस्थित बस, व्यवस्थित बस.
हा.
शेंबूड पुस, शेंबूड पुस.
हे? अरे काय तुझी वहिनी वहिनी सॉरी हा वहिनी ते अरे काय जिभेला हाड आहे की नाही? अरे चार कसं बोलतो रे वहिनीला? हा काय बोलतो शेंबूड? अरे कसं ते काय येणार का रे?
काय माणूस आहे, ह्याच्या मनात ना चोवीस तास पापच आहे.
ए
अरे ज्याच्या मनात पाप त्याला पोरं होतात आपोआप.
अरे
नीट पूर्ण ऐकून घे.
काय
पोराला आणलेलं आहे, पोराचं शेंबूड पूस.
वहिनी वहिनी घर फॅमिली झालेली आहे, म्हणजे चूक चूक झालेली आहे. काय थंडीवराचे दिवस आहेत, पोराला आणल्यात नाही, स्वेटर घाला, हात मोजे घाला, पाय मोजे घाला आणि चपटी पण द्या.
ए पोराला कशाला चपटी?
काय कान चपटी, हा तेच ते ते घाला.
कानपट्टी. हा थंडीवाराचे दिवस आहे, व्यवस्थित बस.
हा. हा.
आणि आमची ताई कशी दिसते सावर? एक नंबर. बर, आता ताई मी इथे नऊवारी साडी नेसणार आहे. कोणा कोणाला येते नऊवारी नेसायला? येते? मी बरोबर नेसते की नाही सांगणार की नाही? भाऊजी, भाऊजी सांगणार ना? तुम्ही पुढे या आधी. आओ आओ, तुम्ही दिलेली साडी नेसतीये मी. हे बघा, चालेल ना? बघा, अहो भाऊबीजेला घेतलेली साडी. लगेच वहिनी कधी घेतली? मी आता नऊवारी साडी नेसणार आहे, मला सांगा कशी नेसते ती.
कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, बोला ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत.
कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी, बोला ना कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी, बोला ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, बोला ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, बोला ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, कशी दिसते मी या नऊवारी साडीत, बोला ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, बोला ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी, बोला ना कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी नऊवारी साडीत, बोला ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, बोला ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी नऊवारी साडीत, बोला ना कशी दिसते मी नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी, बोला ना कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, बोला ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, बोला ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, बोला ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, बोला ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, बोला ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत.
येथे आपल्या जोरदार टाळ्यांच्या गजरात सविनय सादर करीत आहोत महाराष्ट्राच्या महान लोकसंस्कृतीचा आविष्कार मराठी लोकधारा.
खांडा तलवार, पट्टीसा, धोप, धोप आहेत बघा, ढाल वेल चर्म,
सुस्वागतम, शुभ स्वागत,
कर्नाटकी धोप,
मनपूर्वक स्वागत तमाम रसिकांचा आजच्या आनंद सोहळ्यामध्ये. सोहळा अर्थातच आपल्या
नंतर ढाल, पाडू, शहाजी महाराज पत्र, रामशेटी यांस पत्र दिले शहाजी महाराजांनी. आणि अष्टकोनी फारसी शिक्का आहे बघा तिथे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी मोडी लिपीतलं पत्र दिलं आहे संभाजी देशमुख यांना. छत्रपती शिवाजी महाराजांची मोडी लिपीतली पत्र आहेत. हा, आणि राजमुद्रा ही आहे समोर पहा. आणि खाली इथे त्या पत्राचा मजकूर मराठीमध्ये लिहिलेला आहे, नाम दिलेलं आहे. आणि इथे आहे बाजूला शेजारी पेशवेकालीन मोडी लिपीतले पत्र, त्याचा मराठीतला अर्थही दिलेला आहे. शेजारी पण पेशवेकालीन राजहंस गलबत बघा, खाली गलबत आहे, दर्यावरती गलबत बघा आहे. त्यावेळेच्या शिडीची बोट, आरमार, पच्चीसी चौरस चौपट याला म्हणतात. मोक्षपट म्हणजे सापशिडी, आपणही त्याचा प्रयोग केलेला आहे. सापशिडी प्रयोग मी पण आणलेली आहे सापशिडी नवीन याच्यात, त्याला मोक्षपट बोलायचे. मी माझ्या कार्यक्रमात सांगत असतो की मोक्षपट म्हणजे सापशिडी. संत ज्ञानेश्वरांनी त्याचा हा खेळ शोधलेला, संत ज्ञानेश्वरांनी.
हे पाहिले की नाही?
हा बघा मोक्षपट आहे आणि सोबत चतुरंग आहे.
आणि तुमच्या टाळ्या शिट्ट्या आणि वळसवरून सुखावून केलेली लावणी म्हणते कशी?
चतुरंग तुम्हाला पाहिलं ना बुद्धिबळ वाटतो ना, पण बुद्धिबळ नाही.
चाल माझी गिरे बाज नखरा माझा करू रे बाज.
हे चार जण खेळतात आणि यांच्याकडनं जाणून घेऊया.
ही लावणी म्हणते चाल माझी गिरे बाज नखरा माझा करू डोळ्यामध्ये माझ्या भुलावणी,
हा कसा खेळतात? नमस्कार.
नमस्कार.
इश्काचा बाण, इश्काचा बाण मी, शृंगाराचा प्राण मी, लावण्याची खाण मी लावणी.
हा चतुरंग आहे. फोर सायडेड चेस, चौघ जण एका वेळेला खेळू शकतात.
आणि असा शृंगाराचा प्राण असलेली लावणी आपल्यासमोर
अ, याच्यामध्ये बुद्धीबरोबर लक फॅक्टर पण आहे. जोपर्यंत तुम्हाला सहा पडत नाही तुम्ही राजा किंवा प्यादे चालवू शकत नाही.
वन मोर घेऊन येते.
एक पडल्यावर उंट चालवू शकतात, तीन पडल्यावरती घोडा आणि चार पडल्यावरती हत्ती चालवू शकतात.
खऱ्या अर्थानं सुरुवातीच्या काळात रेतीवाला नवरा पाहिजे, आपला लालबागचा राजा यासारख्या सीडीच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेली आणि जनसामान्याच्या मनात रुजलेली आणि अलीकडच्या काळात सिने अभिनेत्री म्हणून मोहन, केडी ऑन देशपांडे, सत्यवान सावित्री, मकरंद अनासपुरे बरोबरचा लावूकला यासारखे अनेक मराठी चित्रपट ज्या अभिनेत्रीने साकार केले आणि संपूर्ण मराठी मनावर राज्य केलं.
याच्यामध्ये समोरासमोरचे मित्र आहेत ते एकमेकांना मारू शकत नाहीत आणि अ, जर अशीच वेळ आली तर ते एकमेकांना मारून स्वतःला जिंकण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की याच्यात वजीर नाही आहे. का का नाही आहे? कारण हिंदू पातशाहीमध्ये वजीर नावाचं पद नव्हतं. जेव्हा हा खेळ मुघलांकडे गेला तेव्हा मग तिथे व वजीर इंट्रोड्यूस झाला आणि मग त्याचा रंगही बदलला गेला. या हा तुम्हाला दिसतोय सिसीमा.
येथे आपल्या जोरदार टाळ्यांच्या गजरात सिने अभिनेत्री हेमलता बाणे.
आपण एक्स अँड झिरोज किंवा बुद फुल्ली गोळा खेळतो त्याचं हे ओरिजिन आहे. हा आपण दोघांमध्ये खेळू शकतो. हा वाघ बकरी आहे. हे तीन वाघ आहेत आणि या बकऱ्या आहेत. वाघ आणि बकरीमधलं युद्ध असा हा खेळ आहे. हा नवकंकारी आहे. कं नव कंकर म्हणजे दगड, नऊ नऊ दगडांनी खेळला जाणारा खेळ आहे. दोघांमध्ये खेळला जातो. आणि हा आहे मंकला. आत्ताचा म्हणजे अबॅकस आपण त्याला म्हणू शकतो. मॅथमॅटिकल स्ट्रॅटजी डेव्हलप करण्यासाठी हा खूप चांगला खेळ आहे. याला बरीच नावं आहेत. सात गोल, चिन्हे म्हणणे, अशी बरीच पेरणीचा खेळ, गायचोर अशी बरीच नावं आहेत.
ह्याच्यामध्ये काय ते मधी हे करायचं असतं का?
हा, याच्यामध्ये एक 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 मणी पास ऑन करत जायचा, मग हा रिकामी राहणार. नंतरच्या वेळेस जेव्हा तुमचा शेवटचा दाणा या रिकामी ह्याच्यात पडला तर त्याच्या समोरचं सगळं तुमचं.
आणि हा सारी पाट का?
नाही, सारीपाट तिकडे लावलेला आहे आपण.
अच्छा. तर अतिशय सुंदर आणि असे अनेक प्रकारचे यांच्याकडे खेळ आहेत. काय असं आवडला ना तुम्हाला?
नक्कीच.
हा, सगळे बघताय.
हे सगळे खेळ आम्ही खेळायला शिकवतो, पण आम्ही वर्कशॉप घेतो पूर्ण दिवसाचे.
तर मंडळी तुम्ही इथे अवश्य भेट द्या. आणि हे प्राचीन खेळ आहेत आणि ही आपली संस्कृती आहे. आता ही कुठे लोप पावलेली आहे, पण यांनी यांच्या मार्फत ही जागृत आहे. तिथे आता त्यांनी या संस्कृतीचे जतन केलेलं आहे आणि आपल्या समोर आणलेली आहे. तर इथे अवश्य भेट द्या आणि या खेळाची माहिती घ्या. तुला आवडला का खेळ? खेळणार ना? तांबडफळी म्हणून खेळ आहे आणि त्याच्या बाजूला गोलकी क्रीडा म्हणून खेळ आहे. हे पारंपरिक जुने खेळ आहेत. बघा, त्यावेळी दगडावर खेळायचे. हे बघा, हे बैठे खेळ आहेत. हा विमानम खेळ आहे आणि त्याच्या खाली नवंकारी, पच्चीसी खेळ, नवंकंकारी आणि मंकला. हा बघा, हा नवंकंकारी आणि हा मंकला खेळ आहे आणि हा चौक बारा, चौक बारा खेळ आहे. हा बघा, हा खेळ आहे तो वाघ बकरी, सारीपाट आणि हा रायगडावरती मंकलापट आहे, रायगडावरती आहे याचं. नंतर इथे बघा केलिया खेळ आहे, पंचकेलिया, पंचकेलिया. तर मंडळी इथे फोटो काढणे नाही आहे, त्यामुळे इथे लांबूनच मी घेतलेलं आहे.
एक जोरदार टाळ्या सर्व कलावंतांसाठी.
तुम्ही पाहू शकाल शिवसंस्कार, इथे शिवचरित्र स्मरूया राष्ट्र घडवूया, हे तुम्ही अवश्य पहा.
पाहिलं मंडळी, श्री विठ्ठलचरणी नतमस्तक होणाऱ्या काळाईचा खरा राजा, खरा सुपुत्र अर्थातच शेतकरी राजा बळीराजा.
इकडनं इथे आलात तर इथे भेट द्या आणि ते चित्रपटातून शिवसंस्कार जाणून घ्या.
चार महिने काबाड कष्ट केल्यानंतर सोन्या घरासमोर अंगणात सोन्या मोताची रास पडली की हे दोघंही एक भिलानं आणि एक उखाणा गाऊ लागतात, तेही अशी.
हे शिवसंस्कार अनिल नलावडे यांच्या मार्फत हे शिवसंस्कार इथे घडलेले आहेत, तर तुम्ही इथे अवश्य भेट द्या आणि तुमचा खरंच आभारी आहे आणि अभिनंदन पण आहे. चांगला तुम्ही संस्कार शिवसंस्कार इथे झालेला आहे. धन्यवाद, धन्यवाद. जय शिवराय. स्वराज्य ते साम्राज्य, राजमाता बाल शिवबा संस्कार, नंतर ज्याच्याकडे आत्मा त्याचा समुद्र.
हे शेत जसं फुलतं ना, तसं भूमीतले एक जवान आपल्याच संस्थेत जगत असतो. कारण पिवळ्या उन्हात जीव घेऊन फुलायचं, हिरव्या रानात पिवळ्या उन्हात जीव घेऊन पाखरांशी पाखरांसारखंच बोलायचं.
हे बघा, शक निर्माता शिवराय पाचशे रुपयात तुम्हाला इथे मिळू शकेल. सव्वीस तारखेपर्यंत आहे, तर या भेट द्या. Milind Khot Jara hatake. हा हा
बैठकीची लावणी, फडाची लावणी, चौकाची लावणी, सवाल जवाबाची लावणी आणि याच लावणीच्या पारंपरिकतेला खऱ्या अर्थानं जिने एक वेगळं परिमाण दिलं अशी एक कला सेलिब्रिटी कलावंत सिने अभिनेत्री मेघा घाडगे.
तर मंडळी, आवडला ना महासंस्कृतीचा महोत्सव दोन हजार चोवीस? आपल्या संस्कृतीचा जतन करणारा हा महोत्सव आहे. आपल्या पाल्यांना जरूर घेऊन या. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मग मग एवढ्या महिला आहेत ना, मग जिथं महिला तिथं आपण पहिला.
हा ए
नाही नाही, कार्यक्रम सादर करायला पहिला म्हणून.
नको तिकडे पुढे पुढे करू नको ना.
नाही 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 नाही.
हा बघ, कार्यक्रम आवडतो का पहिले विचारूया लोकांना.
हो, विचारा विचारा.
हा कार्यक्रम आवडतोय? कार्यक्रम आवडतोय? कार्यक्रम आवडला की टाळी वाजवणार का?